मित्र आणि मैत्रिणींनो, हल्ली निद्रानाशाची म्हणजे झोप न येण्याची समस्या खूप लोकांमध्ये दिसून येते. यामध्ये प्रामुख्यानं शहरी भागातील लोकांमध्ये याचं प्रमाण जास्त आहे. बरेच जण यासाठी सर्रास झोपेच्या गोळ्या घेताना दिसून येतात. किंबहुना या लोकांना झोपेची गोळी घेतल्याशिवाय झोपच येत नाही. कालांतरानं या गोळीची त्यांना सवय लागून त्यांच्या मनावर आणि शरीरावर विपरीत परिणाम व्हायला लागतात. खरं तर चांगली झोप लागणं हे चांगल्या आरोग्याचं लक्षण आहे. झोप चांगली झाली नाही तर आपलं मन, बुद्धी आणि शरीराला पुरेसा आराम मिळत नाही, ज्याच्यामुळं आपलं शरीर आणि मन लवकर थकतं. दैनंदिन व्यवहारामध्ये, दैनंदिन कामामध्ये अडथळा निर्माण होऊ शकतो. या कामांमध्ये कुठलीही एकसूत्रता येत नाही. दिवसभर आपल्याला प्रसन्न वाटत नाही, उल्हासित, उत्साहित वाटत नाही. याशिवाय आपल्याला गंभीर शारीरिक आणि मानसिक आजारसुद्धा होऊ शकतात. खरं तर चांगली झोप लागणं हे शरीराच्या आणि मनाच्या आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक असतं. आपल्याला चांगली झोप लागल्यास आपलं शरीर आणि मन उत्साहित राहू शकतं, प्रसन्न राहू शकतं, कुठल्याही कामामध्ये आपल्याला रस निर्माण होऊ शकते आणि ते काम आपण चांगल्या प्रकारे परिपूर्ण करू शकतो जर आपली झोप चांगली झाली असेल तर. झोपेच्या वेळेचं प्रमाण वेगवेगळ्या व्यक्तींमध्ये वेगवेगळं दिसून येतं, पण साधारणपणे सात ते आठ तास झोप मिळणं हे चांगल्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी अत्यंत गरजेचं असतं. मुळात जसं वय वाढेल तसे झोप कमी होते असं म्हणतात आणि ते खरं आहे, कारण वयस्क लोकांमध्ये ह्या निद्रानाशाचं प्रमाण जास्त दिसून येतं. त्यामध्ये रात्र रात्रभरातून बऱ्याचदा जाग येणं, एकदा जाग आल्यानंतर झोप न येणं आणि त्याच्यामुळं पूर्ण दिवस विस्कळीत होणं असे प्रकार होऊ शकतात. तर काही लोकांना फक्त चार पाच तास गाढ झोप मिळाली तरी ती पुरेशी असते, कारण या गाढ झोपेमुळं त्यांचं मन आणि शरीर पूर्णपणे रिलॅक्स होऊन जातं. म्हणजे झोप किती वेळ घ्यावी आणि त्याची क्वालिटी कशी असावी हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. कमी वेळासाठी मिळालेली झोप जरी गाढ असली तरी ती पुरेशी होऊ शकते. म्हणून झोपेची वेळ आणि त्याची क्वालिटी ही सुद्धा चांगली असली पाहिजे.
नमस्कार, मी आपला आरोग्य मित्र डॉक्टर सिद्धेश्वर हुकिरे, बिट्टू किट्टू प्रोडक्शन या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्र हो, आज अत्यंत महत्त्वाचा आणि सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजे झोप. बऱ्याच लोकांना झोपेचा त्रास होतो, बऱ्याच लोकांना झोप येत नाही, पुरेशी होत नाही, सकाळी उठताना प्रसन्न वाटत नाही, दिवसभर सुस्तीत असल्यासारखं वाटतं. या सगळ्या अडचणी, या सगळ्या समस्या दूर करण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला नक्की मदत करेल, जेणेकरून तुमचं मानसिक आणि शारीरिक आरोग्य चांगलं होण्यासाठी फायदा होईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आपल्या मित्रांबरोबर, नातेवाईकांबरोबर जरूर शेअर करा. आणि परत एकदा विनंती, आमचं बिट्टू किट्टू प्रोडक्शन हे चॅनल आपण आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून हे चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि विश्वसनीय व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येतील. तर बघूयात, झोप लागत नाही म्हणजेच निद्रानाश याची लक्षणं काय असतात, याची कारणं काय असतात, यावर घरगुती काय उपाय करता येऊ शकतो, कुठले कुठले पथ्य आपल्याला यासाठी पाळावे लागतील, यासोबतच आहारामध्ये आपल्याला काय बदल करावे लागतील, या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. मात्र व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्वप्रथम आपण पाहूया निद्रानाशाची लक्षणं. झोपेची वेळ आणि क्वालिटी कमी होणं, सतत झोपेचा पॅटर्न बदलणं, विसराळूपणा येणं, लक्ष केंद्रित न होणं म्हणजेच कॉन्सन्ट्रेशन व्यवस्थित न होणं, भावनिक अस्थिरता येणं, दैनंदिन कामकाजामध्ये एकसूत्रता न राहणं, मनामध्ये गोंधळ उडून जाणं, कन्फ्युजन होणं, यासोबतच आपल्याबरोबर काहीतरी वेगळं होतंय असं वाटायला लागणं, ही काही निद्रानाशाची सामान्य लक्षणं आहेत. आता आपण पाहूया निद्रानाशाची कारणं. मानसिक ताणतणाव, कोणत्याही गोष्टीची जास्त काळजी करणं, अतिउत्साही असणं, जास्त राग येणं, अपमानित होणं, कोणाबरोबर वैर असणं, मनामध्ये सुडाची किंवा बदला घेण्याची भावना असणं, ही निद्रानाशाची मानसिक कारणं असू शकतात. तसेच बद्धकोष्ठता, अपचन, रात्रीच्या वेळेला जास्तीचं जेवण, जास्तीचा चहा आणि कॉफी पिणं किंवा उपाशी पोटी झोपणं ही सुद्धा झोप न येण्याची काही कारणं आहेत.
यासोबतच धूम्रपान करणं म्हणजेच स्मोकिंग करणं हे सुद्धा एक निद्रानाशाचं कारण असू शकतं, कारण यामुळे मेंदूच्या चेतापेशीवर परिणाम होऊन त्यामुळं निद्रानाश उद्भवू शकतो. यासोबतच मला झोप लागत नाही ही चिंतासुद्धा बऱ्याचदा झोप न लागण्यासाठी कारणीभूत ठरू शकते. आता आपण पाहूया झोप येत नसेल तर काय उपचार करावेत. सर्वप्रथम मी तुम्हाला स्पष्ट सांगतो की झोपेच्या गोळ्या खाणं हा निद्रानाशावर उपचार नाही. झोपेच्या गोळ्या ह्या सवय लावणाऱ्या असतात आणि सतत घेतल्यानं त्याही परिणामकारक ठरत नाहीत. झोपेच्या गोळ्यामुळं आपला I Q म्हणजे इंटेलिजंट क्वोशंट कमी होतो. यासोबतच या गोळ्या मेंदूला मंद करतात. दारू पिण्याच्या आधी किंवा नंतर खूप प्रमाणात या गोळ्या घेतल्यास त्या जीव घेण्यासुद्धा ठरू शकतात. यासोबतच या गोळ्यांमुळं अपचन होणं, त्वचेवर पुरळ येणं, प्रतिकारशक्ती कमी होणं, रक्ताभिसरण आणि श्वसन विकार यासारख्या समस्या निर्माण होऊ शकतात. यासोबतच भूक न लागणं, उच्च रक्तदाब, किडनी, लिव्हर यासारख्या महत्त्वाच्या अवयवांचे गंभीर आजार होऊ शकतात. यासोबतच मानसिक आजारसुद्धा उद्भवू शकतात. यावर मात करण्यासाठी प्रत्येकाने आपल्या शरीराला आणि मनाला नियमित झोपेची सवय लावणं गरजेचं आहे. म्हणजे दररोज आपण ठराविक वेळेलाच झोपलं पाहिजे आणि ठराविक वेळेलाच उठलंसुद्धा पाहिजे. त्यासाठी लवकर झोपणं आणि लवकर उठणं हे सगळ्यात चांगलं. लक्षात ठेवा, मध्यरात्रीच्या आधी दोन तास चांगली झोप लागणं हे मध्यरात्रीनंतरच्या चार तासाच्या झोपेपेक्षासुद्धा चांगलं असतं. परीक्षेच्या वेळेला खूप उशिरापर्यंत जागणं, झोप येऊ नये म्हणून भरपूर चहा कॉफी पिणं, तंबाखू खाणं, सिगारेट ओढणं यामुळं ऐन परीक्षेच्या वेळी डोळ्याला अंधारी येऊन कॉन्सन्ट्रेशन कमी होऊ शकतं. त्याचा विपरीत परिणाम आपल्या परीक्षेवर तर होणारच होणार, मात्र आपलं मन आणि शरीर याच्यावर सुद्धा त्याचा गंभीर परिणाम होऊ शकतो. संशोधनामधून हेही सिद्ध झालं आहे की ज्या लोकांना खूप दिवसापासूनचा निद्रानाशाचा त्रास आहे अशा लोकांमध्ये vitamin B complex, vitamin C, vitamin D, calcium, magnesium, manganese, potassium, zinc यांची कमतरता दिसून येते. आपल्या आहारामध्ये या जीवनसत्वाची व खनिजांची कमतरता असेल तर आपल्याला निद्रानाश होऊ शकतो.
म्हणून पूरक व पोषक तसेच समतोल आहार मिळणं हे निद्रानाशाची समस्या कमी करण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. आहारामध्ये मैदा, साखर आणि साखरेचे पदार्थ, चहा, कॉफी, चॉकलेट, कोला, दारू, मेदयुक्त पदार्थ, तळलेले पदार्थ, प्रक्रिया केलेले पदार्थ, कृत्रिम रंग किंवा कृत्रिम वास असणारे पदार्थ, जास्तीचं मीठ व मसालेदार पदार्थ आवर्जून टाळावेत. चांगली झोप येण्यासाठी आहारात काय बदल करावेत? सकाळच्या न्याहारीत ताजी फळं किंवा सुकामेवा म्हणजेच ड्रायफ्रूट्स यासोबतच मोड आलेली धान्य असायला हवीत. त्यानंतरच्या दुपारच्या जेवणात आणि संध्याकाळच्या जेवणात भरपूर प्रमाणामध्ये सलाड व प्रोटीन असावं. यासोबतच कपभर दुधामध्ये चवीपुरता मध टाकून झोपण्या अगोदर पिल्यास चांगला फायदा होतो. दुधामध्ये असणाऱ्या अमायनो ॲसिड ट्रिप्टोफॅनमुळं आपल्याला चांगली झोप लागण्यास मदत होते. झोप स्वतःहून यायला हवी. बळजबरीनं झोपायचा प्रयत्न कराल तर झोपच येणार नाही. याशिवाय झोपत असताना पुस्तक वाचणं यामुळे सुद्धा झोप येण्यासाठी चांगला फायदा होऊ शकतो. तसेच झोपताना सौम्य प्रकारचं म्युझिक ऐकल्यानं, संगीत ऐकल्यानं सुद्धा आपल्याला चांगली गाढ झोप लागण्यास मदत होऊ शकते. पाठीवर झोपू नका. एका अंगावर झोपा. गुडघे चांगले वर घ्या. खांदा आणि डोकं थोडंसं पुढं झुकवा. श्वसनाचा व्यायाम केल्यानेही आपल्याला चांगली झोप येऊ शकते. यासाठी एका अंगावर झोपा. त्यानंतर तीन वेळा लांब श्वास घ्या. त्यानंतर शक्य तेवढा वेळ श्वास धरून ठेवा. परत तीन वेळा लांब श्वास घ्या, परत रोखून ठेवा. असं केल्यानं ज्यावेळी आपण श्वास रोखून ठेवतो त्यावेळी आपल्या शरीरामध्ये कार्बन डायऑक्साईड खूप जमा होतो, त्यामुळं आपल्याला नैसर्गिकरित्या झोप येते.
तसेच नियमित व्यायामसुद्धा चांगल्या व पुरेशा झोपेसाठी अत्यंत आवश्यक आहे. नियमित व्यायामानं शरीरातील विषारी घटक निघून जाण्यास मदत होते, ज्यामुळं मेंदूवरील आणि मांसपेशीवरील ताण कमी होतो. याशिवाय नियमित व्यायामानं हॉर्मोन्स चांगल्या प्रकारे स्त्रावले जातात, ज्यामुळं चांगली झोप लागण्यास मदत होते. याशिवाय वॉकिंग, जॉगिंग, स्कीपिंग, स्विमिंग अशा प्रकारचे व्यायाम आपल्याला झोप लागण्यास मदत करू शकतात. यासोबतच योगा थेरपी ही निद्रानाशासाठी अत्यंत प्रभावी असणारी उपचार पद्धती आहे. योगा थेरपी झोप लागण्यासाठी दोन प्रकारे मदत करते. एक, योगामुळं सर्व ग्रंथी, श्वसनसंस्था, चेतासंस्था निरोगी राहतात. नंबर दोन, योगामुळं शरीराला आणि मनाला रिलॅक्सेशन मिळतं, आराम मिळतो. यामध्ये पारंपरिक योगासनं जसे की शीर्षासन, पश्चिमोत्तानासन, उत्तानासन, विपरीतकरणी आसन, शवासन यासारखी आसनं निद्रानाशासाठी नक्कीच फायदेशीर ठरू शकतात.
झोपण्यापूर्वी मणक्याला गरम कपड्याने किंवा रबरी बॅगमध्ये गरम पाणी टाकून त्याने शेकल्यास आराम वाटतो. त्यामुळे चांगली झोप येण्यास नक्की मदत होते. मेडिटेशन करा, आपले छंद जोपासा, ज्यामुळं आपल्या मनाला विरंगुळा मिळेल आणि मनावरील ताणतणाव हलका होण्यास नक्की मदत होईल, जी चांगल्या झोपेसाठी अत्यंत आवश्यक गोष्ट आहे.
मित्र हो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपले मनापासून आभार. हा व्हिडिओ आपल्या मित्रांबरोबर, नातेवाईकांबरोबर जरूर शेअर करा आणि परत एकदा विनंती करतो की आमचं चॅनल सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी रहा, निरोगी रहा. धन्यवाद.